कारण शेतकऱ्यांना महाग शिल्लक काहीच राहत नाही आता सध्याच्या ह्याच्यात बघायला गेलं तर, कारण मजुराची भरपूर वाढलेली आहे. त्यांना शेतकऱ्याला काही महाग शिल्लक राह राहण्याचं कारणच नाही, कारण मजुरीला जास्त तर जाते त्यांना.
ओला दुष्काळ घर शेतामध्ये तसं ढिगारे लावून ठेवलेले, खाली जमिनी सगळं ओलावा आहे, काही कोंबे तिचं उगवाय चालू आहेत सोयाबीनसाठी, तर ढिगारे तसं झापून ठेवलेले आहेत. आता दीपावली झाली तर लेकरावाले कपडे नाहीत, काय नाही, तसे ढिगारे झापून ठेवलेले आहेत. त्यामुळं उत्पन्न कमी आणि खर्च जास्त वाढला आहे शेतकऱ्यांचा.
कृषी मंत्र्यांकडून अपेक्षा होती की आम्हाला त्यांनी विमा जाहीर केला होता अगोदर अठरा हजार रुपये हेक्टरी देऊ म्हणून, आणि सध्या आठ हजार रुपये हेक्टरी, तो पण कुण्या शेतकऱ्याच्या खात्यावर आलाय आणि कोणाच्या नाही आलेला, आजपर्यंत जमा झालेला नाही. शंभर टक्के विमा जमा झालेला नाही. म्हणजे अशी परिस्थिती आहे, शेतकऱ्याला धड जगताही येत नाही आणि मरताही येत नाही, असं झालंय.
शेतकऱ्यांच्या मुलांच्या फीस भरावेच लागते. त्या शेतात उत्पन्न निघत नसल्यामुळं, अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्यांनी कुठून पैसे भरायचे, मुलांचे शिक्षण कसे करायचे, आणि शेतकऱ्यांच्या मेन पिकाला भाव पाहिजे.
विक्री करायचं म्हणतं हमी भाव तर नाहीच. शेतकऱ्यांना आता काढणी जर घ्यायची म्हणलं तर फक्त सहा हजार आणि सात हजार मागतात मजूर, आणि का असं जर विकायला जर जायचं म्हणतं चार हजार आणि त्रेचाळीसशे असं बा बोलतात, एकतीसशे बत्तीसशे रुपये.
शेतकऱ्याची कर्जमाफी करत नाहीत, शेतकऱ्याला विमा वेळेवर देत नाहीत, नुकसान नुकसान भरपाई म्हणले नुकसान भरपाई नाही, पुन्हा विद्यार्थ्याची फीस माफ म्हणले कोणत्या विद्यार्थ्याला त्याचा लाभ आणखी मिळालेला नाही, शिक्षणाला सुद्धा ही शिष्यवृत्ती नाही, काहीच नाही.
आमच्या तर शेतात सगळं तीन चार वेळेस पूर येऊन गेलं तर आम्ही सोयाबीन सुद्धा काढलेलं नाही, त्याचं तर आम्हाला अनुदान सुद्धा आणखी पडले नाही. चार वेळेस आमच्या शेतात पूर मोठं मोठं येऊन गेले तर सोयाबीनच काढलेलं नाही. इतक्या चिखलात काढलं तर त्याला एक काही शेंगाला काही सुद्धा नाही. एवढं नुकसान झालं, चार पाच पूर गेले पण काही सुद्धा अनुदान सुद्धा पडलेलं नाही.
शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून काहीच मिळालं नाही असं
फायदा नाही मिळालेला, कसलाही फायदा मिळाला नाही. आम्ही पदर आता सगळं खर्च करायचा आहे त्याचा.
ओके, धन्यवाद. आणि बाकी तुमच्या आणण्याची वगैरे व्यवस्था कोणी केली होती?
गावात जीप आले होते, आणण्याची सोय कुणी केली ते आमच्यापर्यंत माहिती नाही. आमच्या गटातून सी आर पीने आम्हाला सांगितलं होतं, मग म्हणून देवाला जायचं हे असं म्हणून आम्हाला सांगितलं होतं, असं सांगून आम्हाला आणलेलं आहे. आणि आता देवाला सुद्धा नेलं नाही ती तयार नाहीच म्हणून नेणार.
नेणार नाही देवाला वगैरे.
आता आम्हाला माहिती झाली, सकाळपासून माहिती झालं नाही, आता माहिती झालंय. आणि परळीच्या देवाला
पन्नास पन्नास रुपये द्या, आता वर्गणी करा म्हणतात. हा, धाराशिव जिल्ह्यात.
तुम्हाला देवाला म्हणून आणलं होतं?
हा, इथं सांगितलं शेतकरी मेळावा पण आहे आणि देवाला पण नेहूत म्हणून आणलेलं आहे.
चला, काय म्हणलं?
साहेब, आम्हाला इथं फुकट पाणी सुद्धा प्यायला मिळालेलं नाही, आमची गैरसोय झालेली आहे इथं सुद्धा.
तुम्ही तुम्ही आणलं होतं या महिलांना वगैरे?
हो हो, इथं घेऊन आलो होतो आम्ही. पण एवढी सगळी पब्लिक इथं जमल्यामुळे आता महिलांना त्या जेंट्समध्ये वगैरे प्रॉब्लेमच होणार आहे ना. आम्ही सगळ्यांनी येताना
ते म्हणतायत की देवाला म्हणून आणलं होतं, तसं वगैरे
आणलं होतं, आमची गैरसोय झाली, आम्हाला पाणी सुद्धा फुकट दिलेलं नाही इथं.
तुम्हाला देवाला आण- ऐका, ठीक आहे, थांबा, ऐका.
सकाळी देवाला
महिलांना कसं आहे माहिती आहे का, महिलांना शेतकरी म्हणून स्वतःचं जे नुकसान होतंय ते समजत नाही. त्यांना कुठं तर देवाला म्हणलं की त्यांच्याकडे भरपूर वेळ असतो. त्यांना ते दाखवण्यासाठी की महिलांची परळीमध्ये काय दुर्बल परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीमध्ये परळीमधल्या लोकांनी किती योग्य प्रकारे अं, मात केलेली आहे आणि आपण गरिबीतून बाहेर निघण्यासाठी त्या लोकांना बघून त्यांच्याकडले अं, त्यांचा आदर्श बघण्यासाठी ह्या महिला इथे घेऊन आलो होतो. आणि महिलांना कसं आहे, पैशाची आणि कुठली तरी अं, लालच दाखवल्याशिवाय महिला आपल्या परिस्थितीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यासाठी ही टू म्हणजे त्यांना आम्ही अं, सांगितलं होतं की तुम्हाला देवावर विश्वास आहे तर देवा देवाला पण तुम्हाला दर्शन होईल. आणि तिथल्या महिलांनी त्यांच्या परिस्थितीवर कशी मात केली दुष्काळामध्ये किंवा त्या उत्पन्नामध्ये ते दाखवण्यासाठी सुद्धा आपण ह्यांना इथे घेऊन आलो.
ते कार्यक्रमाला आलात मात्र देवाला म्हणून आणलं, त्यांच्या हिरमीड होईल, ते उद्या तुमच्या कोणत्याही बोलण्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाहीत असं
नाही नाही, ऐका ऐका ऐका, एक तर रुईमध्ये थांबा दोन मिनिटं, थांबा ताई, थांबा नाही,
होतं ना तसं सर.
हिरमोड होतो.
रुईमधल्या तुमच्या गाड्या मीनाताईला आपण हे केलेल्या होत्या.
धन्यवाद. या ठिकाणी परळीमध्ये शेतकरी मेळावा जो आहे तो केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे आणि माझ्यासोबत या मेळाव्याला स- सहभागी झालेले, उपस्थित राहिलेले महिला माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय काय अपेक्षा होती, आज केंद्रीय कृषी मंत्री आले होते, काही एखादी चांगली घोषणा करावी, शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करावी किंवा पीक विमा तरी या अगोदरचा जो रखडलेला आहे तो द्यावा, अशी एक अपेक्षा होती किंवा त्यांनी घोषणा करण्याची अशी एक अपेक्षा होती?
हम्म, त्यांनी अ, शेतकऱ्यांना आता जी अ, ओला दुष्काळ जाहीर झालेला आहे त्याच्यासाठी शेतकऱ्यांना मदत करावी. अ, प्र- पीक विमा झाला, अनुदान झालं शेतकऱ्यांना, कारण शेतकऱ्यांना महाग शिल्लक काहीच राहत नाही आता सध्याच्या ह्याच्यात बघायला गेलं तर. कारण अ, मजुराची भरपूर अ, वाढलेली आहे. त्यांना शेतकऱ्याला काही महाग शिल्लक राह राहण्याचं कारणच नाही, कारण मजुरीला जास्त तर जाते त्यांना. आता हर एक बी झालं, खत झालं, फवारणी झालं, परत अ, पेरणी, सगळ्या गोष्टीत अ, परत शेतात मजुरी लावलेली आहे, त्यांच्यासाठी सगळं जाते. शेतकऱ्याला म्हणजे महाग शिल्लक काहीच राहत नाही. आणि सोयाबीनला पण अ, स- आता सध्या भाव नाही, मग शेतकऱ्यांना करायचं तरी काय, त्याच्यावर काहीतरी काढावं.
या अगोदर या अगोदर पाहिलं गेले तर परळीमधून ते असे म्हणले होते की जो रखडलेला पीक विमा आहे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू, मात्र तशी त्याच्या व्यतिरिक्त एखादी घोषणा वगैरे केली असं वाटतंय?
घोषणा तर शेतकरी म्हणजे सतत त्यांचे आंदोलन वगैरे चालूच आहेत, अ, कारण त्यांच्या मालाला भाव येण्यासाठी. अ, आता सध्या कारखाने चालू झाले तर ऊसाला म्हणजे जसं शेतकरी म्हणतोय तसा भाव नाही, परत सोयाबीनला भाव नाही. कापसाच्या बाबतीत आता ह्या क्षेत्रात कापसाचं प्रमाण आहे, कापसाच्या बाबतीत तसंच आहे. म्हणजे शेतकऱ्यांना प्रत्येक ठिकाणी घाटाच आहे, कुठंच त्यांच्यासाठी नाही काही.
आता जो कार्यक्रम जो आयोजित केला होता ग्लोबल ट्रस्टच्या माध्यमातून आयोजित केला होता, त्यांच्या माध्यमातून कधी काही व- मदत वगैरे गावामध्ये मिळाली?
नाही नाही, आमच्या गावात कधीच काही नाही. मी गोवर्धनवाडीमधली आहे, आमच्या गावात काय अशी कुठली मदत आलेलीच नाही.
अच्छा, तुम्ही कोणतं पीक वगैरे घेताय? सोयाबीन कोणतं ताई, तुम्ही कोणतं पीक अलीकडे असं तुम्ही कोण बर, काय सोयाबीन या वर्षी शेती परवडणारी आहे का?
सोयाबीन. नाही, ओला दुष्काळ घर शेतामध्ये तसं ढिगारे लावून ठेवलेले, तर खाली जमिनी सगळं ओलावा आहे, खाली कोंबे तिचं उगवाय चालू आहेत सोयाबीनसाठी. तर ढिगारे तसं झापून ठेवलेले आहेत. आता दीपावली झाली तर लेकरावाले कपडे नाहीत, काय नाही, तसे ढिगारे झापून ठेवलेले आहेत.
त्यामुळं उत्पन्न कमी आणि खर्च जास्त वाढलाय शेतकऱ्यांचा.
काय अपेक्षा होती अ, की केंद्रीय मंत्री परळीमध्ये आले होते, काय अपेक्षा होती त्यांच्याकडे?
त्यांनी काहीतरी शेतकऱ्याबद्दल काहीतरी काढावं, त्याचं सोल्युशन काय कसं जावं, विमा वगैरे ते द्यावा. कारण विमा आला आला म्हणून किती वर्ष म्हणजे कित्येक दिवस गेले तर त्यातून काहीच नाही उत्पन्न झालं.
म्हणजे जी अपेक्षा होती काहीतरी चांगली अ, घोषणा करावी, ती घोषणा अद्यापही अ,
मला तर तसं वाटलं नाही केली असं.
ताई, तुम्ही कोणतं प- पीक वगैरे घेता शेतामध्ये?
सोयाबीन सोयाबीन घेतो आम्ही पण.
काय अपेक्षा होती कृषी मंत्र्यांकडून?
कृषी मंत्र्यांकडून अपेक्षा होती की आम्हाला त्यांनी विमा जाहीर केला होता अगोदर अठरा हजार रुपये हेक्टरी देऊ म्हणून, आणि सध्या आठ हजार रुपये हेक्टरी, तो पण कुण्या शेतकऱ्याच्या खात्यावर आलाय आणि कोणाच्या नाही आलेला, आजपर्यंत जमा झालेला नाही. शंभर टक्के विमा जमा झालेला नाही. म्हणजे अशी परिस्थिती आहे, शेतकऱ्याला धड जगताही येत नाही आणि मरताही येत नाही असं झालंय.
अनुदान
अनुदान तर नाहीच आलेलं, सहा हजार रुपये पाच हजार रुपये आले ते पण कुणाला आले आणि कुणाला नाही, शेजारच्याला आले आणि शेजारच्याला नाही, अशी गत झाली. हम्म.
तर त्यावरच चांगला निर्णय किंवा ठोस काही त्या संदर्भात काही चर्चा जे मेळाव्याच्या माध्यमातून अपेक्षा होती तशी कोणतीही अपेक्षा पूर्ण झाली नाही तुमची?
आश्वासनं देते ती पण अपेक्षा पूर्ण होतच नाही. आश्वासनं तर कुठल्या पण मेळाव्यात देते तीच. आम्हाला आश्वासन गेल्या वीस एकोणीस मध्ये पण दिलं होतं की कर्जमाफी करू म्हणून, शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली नाही आतापर्यंत, पण तीच आश्वासन चालू आहे त्यांचं.
तुम्ही
मुलांच्या हे फीस तर भराव्याच लागतात ना, शेतकऱ्यांच्या मुलांच्या फीस भराव्याच लागते त्या. शेतात उत्पन्न निघत नसल्यामुळं, अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्यांनी कुठून पैसे भरायचे? मुलांची शिक्षण कसे करायचे? आणि शेतकऱ्यांच्या मेन पिकाला भाव पाहिजे, सोयाबीनीला भाव पाहिजे,
सोयाबीनला बी भाव नाही ना. आता घेताना क- ही विकणी करायचंच म्हणलं तर सुद्धा खरेदी विक्री करायचं म्हणतं हमी भाव तर नाहीच.
हमी भाव पाहिजे.
शेतकऱ्यांना आता काढणी जर घ्यायची म्हणलं तर फक्त सहा हजार आणि सात हजार मागतात मजूर. आणि का असं जर विकायला जर जायचं म्हणतं चार हजार आणि त्रेचाळीसशे आणि असं बा बोलतात एकतीसशे बत्तीसशे रुपये एक्केचाळीस.
आमच्या तर शेतात
जे लोकप्रतिनिधी आपण निवडून दिलेले आहेत ते या संदर्भात आपल्या शेतकऱ्यांचा आवाज कुठल्याच उठवायला तयार नाहीत.
नाही तर कुठलेच नाहीत आवाज. हां, शेतकऱ्याची कर्जमाफी करत नाहीत, शेतकऱ्याला विमा वेळेवर देत नाहीत, नुकसान नुकसान भरपाई म्हणले नुकसान भरपाई नाही. पुन्हा विद्यार्थ्याची फीस माफ म्हणले कोणत्या विद्यार्थ्याला त्याचा लाभ आणखी मिळालेला नाही. शिक्षणाला सुद्धा ही शिष्यवृत्ती नाही, काहीच नाही.
आता हे केंद्रीय मंत्री असतील किंवा स्थानिकचे लोकप्रतिनिधी असतील, खासदार आमदार असतील, मात्र तुमच्या या प्रश्नावर कुणीच आवाज उठवायला तयार नाहीत.
उठवत्यात नुसतं मेळावेत, त्याचा काहीच उपयोग करत नाहीत. अंमलात तर कोणती योजनाच आणत नाहीत सर. कर्जमाफी नाही, काहीच नाही. आणि शेतकऱ्याच्या कोणत्याच पिकाला असा हमी भाव देत नाहीत. शेतकरी चौकून अडचणीत आहे, नुकसान पान त्या ह्यानं.
आमच्या तर शेतात आमच्या तर शेतात सगळं तीन चार वेळेस पूर येऊन गेलं तर आम्ही सोयाबीन सुद्धा काढलेलं नाही, त्याचं तर आम्हाला अनुदान सुद्धा आणखी पडले नाही. चार वेळेस आमच्या शेतात पूर मोठं मोठं येऊन गेले तर सोयाबीनच काढलेलं नाही. इतक्या चिखलात काढलं तर त्याला एक काही शेंगाला काही सुद्धा नाही.
गुडघे इतकं पाणी
एवढं नुकसान झालं, चार पाच पूर गेले पण काही सुद्धा अनुदान सुद्धा पडलेलं नाही.
शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून काहीच मिळालं नाही असं?
फायदा नाही मिळालेला, कसलाही फायदा मिळाला नाही. आम्ही पदर आता सगळं क- खर्च करायचा आहे त्याचा.
ओके, धन्यवाद. आणि बाकी तुमच्या अन्नाची वगैरे व्यवस्था कोणी केली होती?
गावात जीप आले होते, आणण्याची सोय कुणी केली ते आमच्यापर्यंत माहिती नाही. आमच्या गटातून सी आर पीने आम्हाला सांगितलं होतं, मग म्हणून अं, देवाला जायचं हे असं म्हणून आम्हाला सांगितलं होतं, असं सांगून आम्हाला आणलेलं आहे.
उमेद गटातून आमच्या सी आर पीने केलेली आहे.
आणि आता देवाला सुद्धा नेलं नाही ती तयार नाहीच म्हणा नेणार.
येणार नाही देवाला वगैरे.
आता आम्हाला माहिती झालंय, सकाळपासून माहिती झालं नाही, आता माहिती झालंय. आणि परळीच्या देवाला
आता म्हणतात पन्नास पन्नास रुपये द्या, आता वर्गणी करा म्हणतात. हा, धाराशिव जिल्ह्यात.
तुम्हाला देवाला म्हणून आणलं होतं?
हा, इथं सांगितलं शेतकरी मेळावा पण आहे आणि देवाला पण नेहूत म्हणून आणलेलं आहे.
चला काय म्हणलं?
हम्म.
साधं आम्हाला इथं फुकट पाणी सुद्धा प्यायला मिळालेलं नाही, आमची गैरसोय झालेली आहे इथं सुद्धा.
शेतकरी मेळावा आणि देवाला नेऊ म्हणून आणलेलं आहे.
तुम्ही तुम्ही आणलं होतं या महिलांना वगैरे?
हो हो, इथं घेऊन आलो होतो आम्ही. पण एवढी सगळी पब्लिक इथं जमल्यामुळं आता महिलांना त्या जेंट्समध्ये वगैरे प्रॉब्लेमच होणार आहे ना. आम्ही सगळ्यांनी येताना
ते म्हणतायत की देवाला म्हणून आणलं होतं, तसं वगैरे आणलं होतं.
देवाला म्हणून आणलं होतं, आमची गैरसोय झाली, आम्हाला पाणी सुद्धा फुकट दिलेलं नाही इथं.
तुम्हाला देवाला ऐका, ठीक आहे थांबा, ऐका.
पाणी प्यायला सुद्धा नाही. सकाळी देवाला जायचं म्हणून आणलेलं होतं.
महिलांना कसं आहे माहीत आहे का, महिलांना शेतकरी म्हणून स्वतःचं जे नुकसान होतंय ते समजत नाही. त्यांना कुठं जर देवाला म्हणलं की त्यांच्याकडे भरपूर वेळ असतो. त्यांना ते दाखवण्यासाठी की महिलांची परळीमध्ये काय दुर्बल परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीमध्ये परळीमधल्या लोकांनी किती योग्य प्रकारे मात केलेली आहे आणि आपण गरिबीतून बाहेर निघण्यासाठी त्या लोकांना बघून त्यांच्याकडले त्यांचा आदर्श बघण्यासाठी या महिला इथे घेऊन आलो होतो. आणि महिलांना कसं आहे, पैशाची आणि कुठली तरी लालच दाखवल्याशिवाय महिला आपल्या परिस्थितीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यासाठी ही टू म्हणजे त्यांना आम्ही सांगितलं होतं की तुम्हाला देवावर विश्वास आहे तर देवा देवाला पण तुम्हाला दर्शन होईल. आणि तिथल्या महिलांनी त्यांच्या परिस्थितीवर कशी मात केली दुष्काळामध्ये किंवा त्या उत्पन्नामध्ये ते दाखवण्यासाठी सुद्धा आपण ह्यांना इथे घेऊन आलो.
कार्यक्रमाला आलात मात्र देवाला म्हणून आणलं, त्यांच्या हिरमोड होईल, ते उद्या तुमच्या कोणत्याही बोलण्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाहीत असं
नाही नाही, ऐका ऐका ऐका, एक तर रुईमध्ये थांबा दोन मिनिटं, थांबा ताई, थांबत नाही.
नाही की होतं की तसं सर, तसं होतं होतं ना तसं सर.
हिरमोड होतो.
रुईमधल्या तुमच्या गाड्या मीनाताईला आपण हे केलेल्या होत्या, बरोबर आहे?
धन्यवाद. या ठिकाणी
हां हम्म हां.
सांगितलं होतं देवाला बी जायचंय म्हणून आणलेलं होतं आम्हाला, पण इथं आम्हाला नुसती सभाच ऐकवलं. देवाला जायचं म्हणलं तर आता म्हणते ती पन्नास पन्नास रुपये द्या, तर अकरा किलोमीटर आहे तर पन्नास पन्नास रुपये आता मागायले ते.
अरे बाबा त्या गाडीवाल्यांचं
कुठून कोणत्या जिल्ह्यातून आलेले आहेत तुम्ही?
आम्ही धाराशिव जिल्ह्यातून आलेलो आहोत. हम्म.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर शेतकरी मेळावा पार पडल्याच्या नंतर या शेतकरी महिलांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.
अहो जाणारच आपण.